बेथलहेमा जाऊ सत्वरी, दर्शन घेऊ चला. देवपुत्र अवतरे भुवरी, आम्हा तारण्याला.
नवस करावा आणि तो फेडू नये ह्यापेक्षा तो मुळीच न करणे बरे. उपदेशक 5 अध्याय 5 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही कदाचित एक बायबल विद्यार्थी असाल किंवा एका विश्वासी कुटुंबात वाढला असाल, पण तुम्ही बाप्तिस्म्याचा विचार केला आहे का? जर केला असेल तर हे एक चांगले ध्येय आहे. पण बाप्तिस्मा घेण्याआधी तुम्हाला तुमचे जीवन परमेश्वराला समर्पित करावे लागेल. तुम्ही परमेश्वराला समर्पण कसे करता? तुम्ही त्याला प्रार्थनेमध्ये असे वचन देता की इथून पुढे तुम्ही फक्त त्याचीच उपासना कराल आणि त्याच्या इच्छेला तुमच्या जीवनात सगळ्यात जास्त महत्त्व द्याल. म्हणजे तुम्ही जणू परमेश्वराला असे वचन देत असता की तुम्ही त्याच्यावर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण बुद्धीने आणि पूर्ण शक्तीने प्रेम कराल. मार्क 12 अध्याय 30 वचन. तुम्ही परमेश्वराला केलेले हे समर्पण फक्त तुमच्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये असते. याउलट बाप्तिस्मा हा सगळ्यांसमोर घेतला जातो आणि त्यावरून लोकांना हे दिसून येते की तुम्ही परमेश्वराला तुमचे जीवन समर्पित केले. तुम्ही परमेश्वराला दिलेले समर्पणाचे वचन खूप गंभीर असल्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे वागले पाहिजे आणि परमेश्वरसुद्धा तुमच्याकडून तीच अपेक्षा करतो. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.